नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की चैतन्याच्या सांगण्यानुसार इथे अर्जुन आणि सायली आलेले असतात आणि मग चैतन्य सांगतो की साक्षी काही 2 तास घरी लवकर येणार नाही, तोपर्यंत आपण सगळं घरामध्ये काय पुरावा मिळतो का ते शोधू. त्यावर अर्जुन म्हणतो नक्की ना ती येणार नाही ना? मग चैतन्य म्हणतो अजिबात नाही. मग आता चैतन्य अर्जुनला सांगतो की तू मागच्या साईडला स्टोअर रूम आहे तिकडे शोध आणि मी इथे हॉलमध्ये शोधतो, म्हणजे जर साक्षी आली तर मी पटकन तुम्हाला सांगू शकेल. आणि मग सगळेजण कामाला लागतात. आता इकडे साक्षी गाडीतनं उतरत असते, ती घरी परत आलेली असते आणि चैतन्य, अर्जुन, सायली हे सगळेजण आपापले कामं करत असतात. अर्जुन ड्रॉवर वगैरे सगळे शोधत असतो, कुठली फाईल वगैरे मिळते का. तर इकडे चैतन्य सर्व कपाटामधल्या पर्स, बॅग सगळं शोधत असतो, त्यात काय मिळतं का. आता अर्जुनला कसला तरी आवाज येतो म्हणून अर्जुन इकडे बाहेर येऊन खिडकीतनं डोकावून बघत असतो आणि त्याच वेळेस आता इकडे साक्षी पण दरवाजा खोलून आतमध्ये येत असते. आता साक्षी आतमध्ये आलेली असते आणि ती हॉलमध्ये बघत असते, तर हॉलमध्ये सगळीकडे शुकशुकट असतो, कुठे काही दिसत नाही. आता साक्षीच्या समोर चैतन्य, अर्जुन, सायली शोधाशोध घेत हे येईल का की ते सगळेजण कुठेतरी लपून बसतील. हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत पाहत राहा स्वराज मराठी. धन्यवाद.